तर सकाळी लवकर उठून माझं डब्बा झालेला होता, स्वयंपाक झालेला होता. पण जी रेसिपी जी भाजी मी बनवली होती ती भाजी तनूला आवडत नाही आणि मला पण आवडत नाही. तर तनू बोलली आपल्याला आपल्याला खिचडी बनव. तर मी बनवत आहे खिचडी. तर मी घेतलेले आहे तांदूळ आणि त्याच्यामध्ये घेतलेले आहे वरणाची डाळ. तर तुम्हाला वाटत असेल डाळ एवढी का बरं घेतली, तर मला आवडते खिचडीमध्ये जास्त वरणाची डाळ, तुरीची डाळ जास्त आवडते मला खिचडीमध्ये, खूप छान लागते. तर मी इथे मस्त स्वच्छ धुवून घेणार आहे तांदूळ आणि डाळ पण दोन्ही पण स्वच्छ धुवून घेते दोन पाण्याने, कारण की तांदूळ आहे राशनचे, तर राशनच्या तांदूळचे खूप छान खिचडी होती. आणि इथे मी टाकलेलं आहे, तर याच्यामध्ये मी काहीच नाही टाकलं, खूप नॉर्मल खिचडी बनवली आहे. तर परवीन आणि मिरची पावडर, हळद, तर कांदा तनू खात नाही आणि शेंगदाणे टाकणार आहे आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे, बस एवढंच. आणि मी खिचडीमध्ये तेल जरा जास्त टाकते, तेल जास्त असले की छान खिचडी होती मस्त मऊ. तर मी दोन पाण्याने मस्त तांदूळ धुवून घेतले आणि याच्यात टाकले आहे. तर आता लवकर पटकन दहा पंधरा मिनटं लागते खिचडी बनवायला, बना बनवून तयार व्हायला. तर हे बघा खिचडी तयार आहे.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर बाहेर आवाज येत असेल तुम्हाला, काहीतरी काम चालू आहे वाटते बाहेर. तर कशाच्या तरी मसनीचा आवाज सुरू केलं तर एवढं म्हणजे एवढी खुश होते मी, अरे मी काहीतरी करणार आहे. आणि असं एकदम मला सोपं वाटत होतं यूट्यूब म्हणजे काय आहे, आपण व्हिडिओ टाकायचे, लोकं बघणारच. पण जेव्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तेव्हा वाटलं की अरे बापरे, अगोदर तर सुरुवातीला काही नाही वाटलं, पण नंतर नंतर वाटलं की हे खूप अवघड आहे. आणि त्याच्यातून बरंच काही शिकत पण गेले मी. आपल्याला व्हिडिओ कसे अपलोड करावं लागणार आणि थंबनेल कसं लावायचं, टायटल कसं टाकायचं, हे सगळं मी खूप शिकले. पण एवढं करून पण <laughs> तरी पण काही अजून चांगले व्ह्यूज येणार नाही माझ्या व्हिडिओवरती, तर त्यामुळं मी थोडीशी नाराज झाले. कारण की घरचे कामं करा, मुलीकडे बघा, मुलीची शाळा किती माझी होती धावपळ, तर सगळ्याच लेडीज आहे त्यांची खूप धावपळ होती. परत रोज रोज तेच की व्हिडिओ कसा शूट करायचा, व्हिडिओमध्ये आता काय दाखवायचं काय किंवा काय टाकायचं, हे पण एक टेन्शन. परत व्हिडिओ शूट करा आणि शूट करायला पण कोणीच नसतं, कॅमे मोबाईल मलाच पकडावं लागतं, मलाच सगळं करा, सगळ्या गोष्टी करावं लागतात. तर हे पण खूप बोरिंग वाटतं. तर.
पण तरी पण मी एवढं सगळं हँडल केलं, पण तरी पण काही जे लागतात व्ह्यूज ते काही मनासारखे येत नाही आहे. तर असं वाटणार आहे आता मी you YouTube channel बंद करावं की काय, की व्हिडिओ टाकणं बंद करावी की व्हिडिओ टाकणं बंद करावं असं वाटतंय आता मला. तर खरंच मी चार पाच दिवस गॅप घेणार आहे, व्हिडिओ टाकणं बंद करणार आहे, कारण की आता खूप कंटाळा आला आहे. तेच तेच रोज रोज तेच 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 खूप कंटाळा येतो. व्हिडिओ शूट करा, अपलोड करा, व्हिडिओ शूट करा, एडिट करा, अपलोड करा, तर खूप आता कंटाळा आला आहे. लोकांना पण काही आहे तरी असं नवीन बघायला आवडतं, आपलं आपलं तेच तेच व्हिडिओ पण लोकं बघायला कंटाळा करतात. तर लोकांना घरामधले भांडणं किंवा दुसरं काही असलं की खूप जीव लावून लोकं व्हिडिओ बघतात आणि आपण दुसरं साधारण आपलं टाका व्हिडिओ ते सगळेच बघायला कंटाळा करतात. तर ही एक गोष्ट पण ही खरी आहे, रिअल आहे. तर खरंच मी खूप बोर झाले आहे. तर आता आणि डोकं पण खूप दुखतंयच, तर त्याच्यामुळं थोडंसं मोबाईल बंद ठेवणार आहे. तसे तर थोडेफार व्हिडिओ टाकणार मी, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, पण हेच लाँग व्हिडिओ टाकायचा खूप मेहनत करावं लागते. तर चला एवढंच बोलायचं होतं. चला मग बाय.